मित्रांनो, आता आम्ही वसईवरून चाललो नालासोपारा चालत. तुम्ही बघा, आता गाड्या बंद आहे सगळ्या. तर तेव्हा वसईवरून आता चालत चाललो आहे मी आता. ते बघा, सगळेजण चाललेत चालत. आईला बायको आमची वाट बघायला लागली तिकडे. आता खेकडी पकडत पकडत जातो आता सगळे. हो, हे बघा, सगळे चाललेत. हा, बंद करा, बंद करा, गेट बंद करा, नाही तर बोट ठेवा इकडे आता. हा, हे बघा, पूर्ण ट्रेन बिन बंद आहे. चला आता चालत, मस्तपैकी चालत जायचं आता. हो, खेकडी पकडत आता, खेकडी पकडून. अगं अगं, पकड पकड पकड, खेकडी पकड. ए, भेटलं काय, भेटलं काय? भेट. अरे आना मेरे साथ क्या, तू भी नाला सोपारा आ रहे ना? आजा, खेकड़ी पकड़ते पकड़ते जाएंगे, चलो. हाँ, ये भाई ने तो चप्पल ही निकाल दिया. भाई, मस्त स्विमिंग पूल बना है इधर अभी. अरे बाप रे बाप, खतरनाक.
पब्लिक.
हाँ, क्या बोलते हैं, नाला सोपारा बोलती है पब्लिक. चला भाई, आता आम्ही खेकडी पकडत चाललोय. पूर्ण नालासोपारा भरलेला. आता वसईवरून चालत चाललोय आता नालासोपारा. मस्त ट्रेन सगळ्या बंद आहेत. बघा, ही आमची हालत नालासोपारावाल्यांची. डबक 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 आ, डबक डबक. नहीं नहीं, सब बंद है. वो भी नहीं जा रही, ये भी नहीं जा रही है. हाँ, मस्त. कौन पीने वाला पी के ले लो. हाँ, खाने वाला चिकन मटन खा के बैठो. चला, मच्छी पकड़ा, मच्छी पकड़ा. भाई लोग, क्या बोलते हैं नाला सोपारा?
हेलो पब्लिक, क्या बोलती कंपनी?
बोलते हैं कंपनी नाला सोपारा.
नाला सोपारा में बाढ़ आया पूरा.
क्या भाई, खेकड़ा पकड़ रहा है क्या?
हाँ बा, केकड़ा पकड़ रहा है.
मस्त खेकड़ा पकड़, खेकड़ी पकड़. हा बा, खा बा, उडी मार, मार उडी. अरे बापरे. हा बघा, दिवा थंडू रे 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 रे, गाराटलं रे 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 रे. ए मुन्ना, चल मुन्ना, घरी चल घरी. मुन्ना, घरी चल घरी.
मग काय एवढा एवढा पाऊस आईला. हा बायको आलो आलो, येतो लवकर, पाण्यातून चालतोय येतोय. हा जेवण बनवून ठेव. ओ, चला रे. अरे क्या चप्पल, अरे क्या क्यों छोड़ के आया? अरे हाथ में पकड़, क्यों छोड़ा उस चप्पल? टूट गया. हे बघा मित्रांनो, नालासोपारा पटरीवरती पाणी बघा, वसई नालासोपाराच्या मध्ये. आता आम्ही चालत चाललोय, ही अशी आमची हालत आहे. भाईंदरवरून चालतोय. तीन छोटू कहाँ से चल के आ रहा है?
भाईंदर से।
भाईंदर से चल के आ रहा है. 3 घंटा हुआ. हाँ चल, हाँ फिर पैर दुखने लगा.
हाँ, चलते चलते पैर दुखने लगा.
हे हमारा हालत है इधर का नालासोपारा का. तर मित्रांनो बघा इकडे, अर कावळा कावळा मेला, कावळा मेला.
कितना आदमी थे गाड़ी चिल्लाते और
क्या यार फालतूगिरी किया
Oh, no, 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 no.
साला, चुतागिरी किया इसने यार, इसकी मार डालो. चला गाडी थांबवली नाही तिच्या आईला. पाय दुखायला लागले रे, किती पळायचं रे देवा देवा देवा. काय एवढं भाईंदर पासून चालू चालू तरी म्हणत होती माझी बायको जाऊ नको म्हणून. हा उगाच आलो आपला, आलो नाही, सुट्टी जाहीर झाली. I, I, I. आईला कसला आहे रे, बाप रे बाप. हा साप.
साप.
हे कुठला अजगर आहे, अजगर.
मी आता लातन उडव.
आईला अजगर. हे आहे आमची बेकार परिस्थिती. मित्रांनो मी पहिल्यांदाच एवढा प्रवास भाईंदर ते नालासोपारा करतोय ट्रॅकवरून, पाणी गाड्या बंद असल्यामुळं. तर खूप पाऊस आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागे ट्रॅकवरती पाणी आहे. हालत खूप बेकार झाली आहे, पायने पाय दुखायला लागलेत. अरे बाप रे बाप, या मायला उगाच गेलो. बायला या बघा रे, या पटरीतून आम्ही आलोय. ए ए भाई मारू नको, मारू नको रे, मारू नको. ए भाई मारू नको.
हे बघ, मारू नको रे बाबा त्याला, बिचारा बसला, बसू देत. मित्रांनो, पटरीवरून आम्ही चालताना जे अनुभव आलाय, काय काय भेटलंय आम्हाला, तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. काय काय दिसालय. साप तरी भयानक आहेत. अरे बाप रे बाप, जीव मुठीत घेऊन चालतोय मी. अरे देवा देवा देवा. मामा, आओ मामा, मामा मामा. फायनल आम्ही नालासोपाराला पोहोचलेलो आहे. आता नालासोपाराला पोहोचलो, बरोबर 2 तास चालत होतो. अगं हे पाय दुखायला लागलेत. हे बघा, नालासोपारा स्टेशन आलं फायनली. बापरे बापरे बाप. हे बघा आमचा नालासोपारा, आगा, आगा, आगा. फुल धमाल सुरू झाला आमचा मच्छी मार्केट आणि निळे मोरे गाव. हे बघा, भरभरून पाणी आहे. नादखुळा पाण्याचा. हे आहे आमचं निळे मोरे गाव, पूर्ण भरलंय. आता आपल्या भाईंदरवरून इथपर्यंत, वसई नालासोपारापर्यंत चालत आलो. आता इथून घरापर्यंत चालायचं आहे. फुल पाणी भरलेलं आहे. नशीब सकाळी गाडी घेऊन नाही आलो. तर चला आता घरी जाऊ. गटर पण जाम भरले. ए देवा, देवा, थकलो यार देवा. ही आहे आमच्या नालासोपाराची अवस्था बघा. निळेमोरेमधून चाललोय, पाणी किती आहे. ही आहे राजीव गांधी स्कूल. तर किती पाणी आहे बघा, गुडघे एवढं पाणी आहे. लय हालत बेकार झालेले आहेत. गेलो नसतो तर बरं झालं असतं असं वाटतंय. तुमच्या बिल्डिंगची परिस्थिती बघा कशी आहे. कसा आहे नादखुळा. हे आहे फन पिस्ता थिएटर. पाणीच पाणी आहे बघा, खतरनाक पाणी आहे.